ओ मेरे दिल महल विच रहिंदी ऐ, नूं छੱਡ के नहीं गई।
Once more! Once more! Once more!
ओ मेरे Dil de महल रहिंदी ऐ, मैनू छੱड गई।
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण एकदम जबरदस्त क्वालिटीवरती बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिले चाल असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या मित्रांनो, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला मोजून 3 ॲप्लिकेशन लागणार आहेत. तुम्हाला बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती कोणते कोणते 3 ॲप्लिकेशन लागणार आहेत. सुरुवातीला लागणार आहे आपल्याला VPN. बघू शकता VPN तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन हे बघू शकता सुपर VPN search करायचे आणि हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता सुपर VPN install केल्याच्या नंतर तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे CapCut application आणि कॅपकटचं प्रो व्हर्जन आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल आणि VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण भेटून जाईल किंवा आपल्या टेलिग्रामवरती पण भेटून जाईल. तर तुम्हाला हे तिन्ही पण ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे. तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला जे काय आपलं VPN आहे VPN तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो VPN मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे जे काय सिंगापूरचं नाव दिसतंय तुम्हाला त्याच्यावरती टच करायचं आहे किंवा तुम्हाला सिंगापूर किंवा बघू शकता हे US या दोन्हीपैकी एक सर्व्हर तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. आता ॲड केल्याच्या नंतर खाली कनेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो आपलं जे काय VPN आहे पूर्णपणे कनेक्टेड झालेलं आहे. आता तुम्हाला इथून सरळ बॅक येऊन जायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं CapCut application आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो CapCut मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. जे काय न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. आता न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुमचा कुठलाही एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे, जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. मी हा फोटो ॲड करणार आहे, खाली ॲडवरती टच करायचं आहे. तर फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला हा उभ्या रेशोमध्ये आपला जो काय प्रोजेक्ट आहे तुम्हाला उभ्या रेशोमध्ये सिलेक्ट करायचा आहे.
आता तुम्हाला थोडी खालच्या साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे रेशोचं ऑप्शन बघायला भेटणार आहे, त्यावरती टच करायचं आहे आणि हे जे काय 9:16 हा रेशो जे आहे हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. खाली राईटवरती क्लिक करायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजला दोन बोटांना तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती जसं तुम्हाला इमेज हवा आहे तसं तुम्हाला पूर्णपणे स्क्रीनवरती सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हा दिसला पाहिजे. आता इमेजवरती क्लिक करायचे आहे आणि ह्याची जी काय ड्युरेशन आहे तुम्हाला बरोबर 2 सेकंदापर्यंत ठेवायची मित्रांनो. बघू शकता अशा टाईपमध्ये बरोबर 2 सेकंदापर्यंत अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर आता इमेजवरती क्लिक करायचे, खाली जे काय तुम्हाला स्टाईलचं ऑप्शन बघायला भेटते त्यावरती टच करायचे. स्टाईलमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला थोडी तर वरचे का ऑप्शन दिसते त्यावरती साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे पार्टिकल्स बघू शकता हे ऑप्शन आहे, त्यावरती टच करायचं आहे. आता पार्टिकल्समध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला हे पार्टिकल्स जे आहेत त्या टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहेत. ह्यातला हे जे बघू शकता पार्टिकल डिस्ट हे जो काही आहे बघू शकता मोजून 2 नंबरचा, ह्या 2 नंबरवरती टच करायचे. हा जो काही पार्टिकल आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे लोड होऊन जाणार आहे. जनरेट करू शकता, बघू शकता हे जनरेट करत आहे. आता हे पूर्णपणे जनरेट झाल्याच्या नंतर हे जनरेट झालेलं आहे अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. आता तुम्हाला राईटवरती टच करायचं आहे. आता हे जे काय पूर्णपणे पार्टिकल जे आहे तुमच्या शरीरामध्ये ॲड होऊन गेलेलं आहे. आता तुम्हाला सिंपल हे जे काय वरी शेअरचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. हा जो काही व्हिडिओ आता क्रिएट झालेला आहे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हे 100% डाउनलोड झालेला आहे. आता तुम्हाला हे डन करायचं आहे आणि तो हा जो काही CapCut आहे तुम्हाला सोडून द्यायचा आहे. कॅपकटमधून बाहेर येऊन जायचं आहे आणि जे काय आपलं VN application आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता VN मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे जे काय तुम्हाला प्लसचं ऑप्शन दिसतंय त्यावरती प्लसवरती टच केल्याच्या नंतर जे काय न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. आता बघू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाणार आहे. 2 सेकंदचा जो काय आपण आता कॅपकटमध्ये व्हिडिओ बनवला आहे तो तुम्हाला इथे सुरुवातीला ॲड करून घ्यायचा आहे. खाली नेक्स्टवरती टच करायचं आहे. अशा टाईपमध्ये हा जो काय व्हिडिओ तुम्हाला दिसून येणार आहे. तर बघू शकताय आता तुम्हाला ह्या जो काय समोरचा ब्लॅक शॅडो आहे हा तुम्हाला सुरुवातीला डिलीट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे हा जो काही 2 सेकंदाचा व्हिडिओ दिसून येणार आहे त्याच्या समोरचा जो काही प्लस चिन्ह दिसतंय त्यावरती टच करायचं आहे. आता प्लसवरती आल्याच्या नंतर तुम्हाला जो फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे, तुमचा जो काही फोटो आहे तुम्हाला डबल ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझा जो काय फोटो होता तो मी बघू शकताय तोच फोटो मी ॲड करून घेतलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला डबल शेवटला जायचं आहे, व्हिडिओच्या एंडला जाऊन डबल तुम्हाला प्लसचे चिन्ह आहे त्यावरती डबल टच करायचं आहे आणि जो काय आता जो काय आपण व्हिडिओ ॲड केला तर 2 सेकंदाचा तोच तुम्हाला डबल ॲड करून घ्यायचा आहे कॅपकटमध्ये बनवलेला. तर बघू शकताय अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसलं पाहिजे, बघू शकताय. आता सुरुवातीला येऊन जायचं आहे, हे जे काय तुम्हाला 3 नंबरचं ऑप्शन दिसतंय त्यावरती टच करायचं, नेट बघू शकताय 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे, व्हिडिओ अँड फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता मी तुम्हाला एक बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला बघू शकता अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या एंडला येऊन जायचं आहे. आता जो काय आपला सॉन्ग आहे सॉन्गच्या बघू शकता तुम्हाला सॉन्गच्या समोर यायचं, सॉन्गवरती टच करायचं आहे. आता जो काय आपला व्हिडिओ आहे व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे.
आता व्हिडिओ जो काय आहे व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि ह्याची जी काय ड्युरेशन आहे तुम्हाला बरोबर सॉन्ग जितकं तितकं तुम्हाला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. बघू शकताय बरोबर अशा टाईपमध्ये सॉन्गच्या बरोबर ॲडजस्ट करून घ्यायची आहे. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केला आहे त्यावरती टच करायचं आहे. खाली तुम्हाला ऑप्शन्स बघायला भेटणार आहे, तुम्हाला खाली साईडला येऊन जायचं आहे आणि हे जे काय एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे सॉन्ग आपलं जो काय शो होऊन जाणार आहे. आता तुम्हाला बीट्स ॲड करण्यात जरा सोपं जाणार आहे. तर बघू शकताय आता जो काय आपला प्रोजेक्ट आहे तुम्हाला दोन बोटाने असा झूम करून घ्यायचा आहे. झूम केल्याच्या नंतर तुम्हाला आता बीट्स बघायला भेटणार आहेत. बघू शकता मित्रांनो, बघू शकताय बरोबर तुम्हाला 3.53 सेकंद जे काय तुम्ही वर टाईमलाईनवरती लक्ष द्यायचं आहे. इथे येऊन तुम्हाला इमेज जो काय आहे स्प्लिट करायचा आहे, थोडं समोर सरकवायचं आहे. थोडं समोर आल्याच्या नंतर तुम्हाला अजून एक बीट बघायला भेटणार आहे. बघू शकताय बरोबर 4.10 सेकंदापाशी एक आपली बीट येते. इथे येऊन तुम्हाला स्प्लिट करायचं आहे, थोडं समोर सरकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता इथे यायचे तुम्हाला बरोबर 4.57, 4.59 सेकंदापाशी यायचं. इथे येऊन तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचं आहे. 4 पार्टमध्ये आपला जो काय फोटो आहे तुम्हाला स्प्लिट करायचा होता. 4 पार्टमध्ये स्प्लिट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला हा जो काय बीटमार्कचा व्हिडिओ आपण ॲड केला आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. तर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाणार आहे. आता तुम्हाला मी जे काय आता ॲनिमेशन वगैरे ॲड करायचे ते मी तुम्हाला माझ्या मेन व्हिडिओवरती घेऊन दाखवतो. बघू मेन प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो आता कशा प्रकारे एडिटिंग करायची. हे जे काय तुम्हाला सुरुवातीला प्लसचं चिन्ह दिसते त्यावरती टच करायचं आहे. हे जे काय प्लस आहे त्यावरती टच करून हे जे काय तुम्हाला ब्लॅक आहे ह्यावरती हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. हे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता जो काय आपला व्हिडिओ आहे त्यावरती टच करायचं आहे. FX जो काय हे ऑप्शन आहे त्यावरती येऊन जायचं आहे. FXमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता ह्याची जे काय ड्युरेशन आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये ठेवून घ्यायची आहे इथंपर्यंत. आणि हे तुम्हाला झूम आउटचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. ह्याची लेंथ तुम्हाला बघू शकता बरोबर 96 सेकंद 98 म्हणजे 1 सेकंदाच्या जवळपास ठेवून घ्यायची. इथून पुढे समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर इथं तुम्हाला डबल प्लसचे चिन्ह दिसते, म्हणजे जिथे जिथं आपण इमेज स्प्लिट केला आहे तिथे तिथे तुम्हाला म्हणजे प्लस चिन्ह दिसणार आहे. तर तुम्हाला हे जे काय सुरुवातीचं म्हणजे फोटो जिथे चालू होत आहे तिथे एक तुम्हाला प्लसचे चिन्ह दिसणार आहे, त्यावरती टच करायचं आहे. आणि ह्याचे काय झूम टूचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. आणि तुम्हाला जर झूम टू येत नसेल तर तुम्हाला डबल टॅप करायचे, म्हणजे तुमच्या स्क्रीनवरती हे वेगवेगळे ॲड होऊन जाणार आहेत. तर इथे एक ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्या नंतर आता जो काही समोरचा जो काही जिथं आपण इमेज स्प्लिट केला आहे त्या समोरच्या ह्याच्यावरती येऊन जायचं आहे. त्याच्यावरती टच ट्रान्झॅक्शनमध्ये येऊन इथं पण झूम टूचं ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचं आहे. समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला त्यावरती डबल टच करायचं आहे आणि हे जे काय झूम टू झूम वन आहे ह्या ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक करायचं अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. आता तुम्हाला सरळ यायचं व्हिडिओचं जिथं जिथं आपला शेवटून व्हिडिओ चालू होतं आहे तिथे येऊन जायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर ते डबल ट्रान्झॅक्शनमध्ये येऊन इथं तुम्हाला झूम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे ट्रान्झॅक्शन ॲड करून झाल्याच्या नंतर आता इमेजवरती येऊन जायचं आहे. जिथं इमेज चालू होतं तिथं येऊन जायचं आहे. इमेजवरती क्लिक करायचं आहे. FXमध्ये येऊन इथं तुम्हाला बघू शकताय जिटल बघू शकता हे जे काय ट्रान्झॅक्शन आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. राईटवरती टच करायचे, हे जे काय लेंथ आहे तुम्हाला पूर्णपणे फोटोवरती सेट करून घ्यायचे. समोरच्या इमेजवरती यायचे, FX मध्ये येऊन इथं तुम्हाला तोच जो काही जिटेल आहे हाच तुम्हाला ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन जो काय आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. राईटवरती क्लिक करायचे, जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचे, डबल FX मध्ये येऊन जायचे. इथं तुम्हाला बघू शकताय शेक इन हे जे काय आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. आता हे ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. जो काय समोर आपला मोठा इमेज चालू होते त्यावरती येऊन जायचं आहे. FX जो काय ऑप्शन आहे त्यावरती डबल क्लिक करायचे आणि हे जिटर डाऊन बघू शकता हे तुम्हाला ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे आहे. राईटवरती टच करायचे. आता बघू शकता हे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता बघू शकता हे जे तुम्हाला अशा टाईपमध्ये समोर व्हिडिओवरती येऊन जायचे. व्हिडिओवरती आल्याच्या नंतर व्हिडिओ FX मध्ये डबल येऊन जायचे आणि ते तुम्हाला बघू शकता स्लाइड जो काय ऑप्शन आहे स्लाइड 2 हे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. राईटवरती टच करायचे. आता ह्याची जी काय लेंथ तुम्हाला बघू शकताय जिथं आपला म्हणजे सुरुवातीच्या जवळपास तुम्हाला थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड झाल्याच्या नंतर आता जो काय आपला स्टेटस आहे तुम्हाला बनवून रेडी झालेलाच आहे मित्रांनो. तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेलाच आहे. शेअरवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही ह्याची सेटिंग वगैरे चेंज करू शकता. ह्याला फुल करून घ्यायचं आहे, ह्याला पण फुल करून घ्यायचं आहे आणि एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.